आज आपण मक्याचे खूप क्रिस्पी असे वडे बनवले आहेत. खायला सुद्धा हे वडे खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे ट्राय केले नसतील तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी आपण इथे 2 मका घेतलेली आहे. कवळी मका आपल्याला बघून घ्यायची आहे, जे हाताने प्रेस होत असेल, आणि त्याचे 2 तुकडे करायचे, एक तुकडा किसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण इथे आणखीन घेतलेलं आहे ते म्हणजे बारीक चिरलेलं गाजर घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर आपण इथे बारीक चिरलेला टमाटर आणि खूप सारी कोथिंबीर आपण इथे घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये आणखीन भाज्या ॲड करू शकता, जसं की बीट वगैरे. तर इथे आपण त्याचबरोबर एक कच्चा बटाटासुद्धा किसून घेतलेला आहे. तर सर्व साहित्य आपण किसून घेतलेलं आहे. जो अर्धा मका राहिलेला तो आपण अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये घातलेला आहे. या पद्धतीने तुम्ही हे मक्याचे वडे एकदा ट्राय करूनच बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील आणि दरवेळी तुम्ही हे अशाच पद्धतीने बनवून खाल. तर यामध्ये आपण थोडीशी हिरव्या मिरचीची चटणीसुद्धा घातलेली आहे आणि त्याचबरोबर आपण यामध्ये लाल तिखटसुद्धा ॲड करू शकता. तर इथे आपण हिरव्या मिरच्याची चटणी टाकली आहे, त्याचबरोबर आपण यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे. तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता, अर्ध बेसन पीठ अर्ध तांदळाचं पीठ असं सुद्धा कॉम्बिनेशन तुम्ही यामध्ये करू शकता. तर इथे आपण लाल तिखट घातलेली आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि त्यानंतर हे सर्व जे जिन्नस आहेत ते आपण छान मिक्स करून घेणार आहोत. चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने तुम्ही हे मिक्स करू शकता. यामध्ये आपला पाण्याचा वापर नाही करायचा आणि जितकं यामध्ये पीठ मावत असेल तितकं आपल्याला आणखीन यामध्ये ॲड करत जायचं आहे. तर अशाच पद्धतीने पाण्याचा वापर न करता आपल्याला हे जे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. खूप पातळ असं नाही बनवायचं आणि खूप घट्टही असं नाही बनवायचं आहे. त्यानंतर एखादी प्लास्टिकची पिशवी किंवा दुधाची पिशवी आपल्याला घ्यायची आहे, त्यावरती अशा पद्धतीने वडे बनवून घ्यायचे आणि तेल गरम झालं आहे का नाही चेक करण्यासाठी थोडंसं बॅटर टाकून चेक करायचं आणि गरमागरम तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडून द्यायचे. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. वडे तळताना गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो टू मीडियमवरती ठेवायची आहे, जेणेकरून हे आतमधून छान फ्राय होतील, नाहीतर वरतून फ्राय होतील आणि आतमध्ये कच्चे राहू शकतात. तर अशा पद्धतीने आपण हे वडे फ्राय करून घेतलेले आहे आणि इथे आपण एक वडा तोडूनसुद्धा दाखवला आहे. खूप छान झालेला आहे दिसायलासुद्धा आणि खायला तर खूपच भारी आहे. या पद्धतीने तुम्हीसुद्धा हे वडे नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हे वडे कसे वाटले ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.